नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी आहेत, पालक आहेत, यांनी वारंवार कमेंट करून विचारलेलं आहे की कॅप राऊंड तीन जो आहे तो कधीपर्यंत होईल किंवा कॉलेजेस कधीपासून सुरू होतील. काही ठिकाणी कॉलेजेस ऑलरेडी सुरू केलेले आहेत. मी यापूर्वी पण सांगितलेलं आहे, ज्या कॉलेजमध्ये कॅप राऊंड दोनपर्यंत बऱ्यापैकी ॲडमिशन झालेले आहेत किंवा काही गव्हर्नमेंट कॉलेज आहेत हे ऑलरेडी सुरू झालेले आहेत. पण या ठिकाणी बरेच कॉलेजेस आहेत ते तिसऱ्या कॅप राऊंडची वाट पाहत आहेत. का तर या ठिकाणी पहा, कॅप राऊंड दोनपर्यंत जरी ॲडमिशन झाले असले तरी कॅप राऊंड तीन नंतर देखील काही येणारे विद्यार्थी असतात, मग त्यांना पुन्हा वेगळा सिलेबस कसा कव्हर करायचा, म्हणून या ठिकाणी कॅप राऊंड तीन होण्याचे सगळेजण वाट बघत आहेत. आता कॅप राऊंड तीन का अजूनपर्यंत झालेला नाही आहे? लक्षात ठेवा, इलेक्शनचा पिरियड आहे. इलेक्शनच्या पिरियडच्या दरम्यान त्या ठिकाणी त्यांना कुठलाही जी आर वगैरे काढता येत नाही आणि सध्या हे मॅटर कोर्टामध्ये पण पेंडिंग आहे. आशा करूया की पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये हा इश्यू सॉल्व्ह होईल. आता काही काही युनिव्हर्सिटी आहेत त्यांनी फर्स्ट इयर अर्थात जे प्रथम वर्ष बी फार्म आहे त्याचे जे शैक्षणिक वर्ष कधीपासून सुरू करायचं किंवा ॲक्टिव्हिटी कधीपासून सुरू करायच्या या संदर्भात त्यांनी या ठिकाणी एक सर्क्युलर काढलेले आहेत काही काही विद्यापीठांमध्ये. अंदाजे यांना त्यांना वाटतं की साधारणपणे पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये कॅप राऊंड सुरू व्हावा. वीस तारखेला या ठिकाणी मतदान आहे, मतदान झाल्यानंतर जरा या पुढच्या कामांना गती मिळेल अशी आशा आहे. त्यामुळे आपल्याला थोडे दिवस वेट करावं लागेल. आणि तुम्हाला जसं टेन्शन आहे मी समजू शकतो, शैक्षणिक नुकसान होईल या गोष्टीचं तुम्हाला टेन्शन आहे, तसं या ठिकाणी आम्हाला देखील फर्स्ट इयरचा सिलेबस दिलेल्या मुदतीत आता जवळपास पहिलं सेमिस्टर आत्तापर्यंत संपायला हवं होतं, मात्र अजून पहिलं सेमिस्टरच सुरू झालेलं नाही. त्यामुळे पुढचा टास्क आहे की पुढच्या एक चार पाच महिन्यामध्ये दोन्ही सेमिस्टर कसे पूर्ण करायचे. तर यासाठी युनिव्हर्सिटी वगैरे डिसिजन घेतील, सिलेबस रिड्यूस करायचा का, पेपरची काठिण्य पातळी कमी करायची का, डिप्लोमाच्या बाबतीत एम एस बी टी काहीतरी डिसिजन घेईल. किमान ते सिलेबस जरी रिड्यूस नाही केला तरी पेपर पेपरची डिफिकल्टी लेवल कमी राहील, किंवा या ठिकाणी ते मग मागच्या वेळेस जशी वन टाईम अपॉर्च्युनिटी दिलेली तशी यावेळीही देतील. तर यासाठी फक्त वाट पाहावी लागेल आपल्याला, थोडा वेळ प्रतीक्षा करावी लागेल. जसं काही अपडेट येईल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे, व टेन्शन घेऊ नका. आणि माझ्या पातळीवरती मी पूर्ण प्रयत्न केलेले आहेत. मी सी ई टी सेलला मेल केलेला आहे, पी सी आयला मेल केलेला आहे, कॉलवरती त्यांच्याशी फॉलोअप देखील घेतलेला आहे. पण सध्या हे प्रकरण कोर्टात देखील पेंडिंग आहे ना, त्यामुळं आपल्याला काही करता येणार नाही. तुम्ही एकच गोष्ट करा, सध्या मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बी फार्मचा जो सिलेबस आहे, डिप्लोमाचा देखील जो सिलेबस आहे, दोन्हीचे सिलेबस तिथे शेअर करत आहे. तो सिलेबस, त्यामध्ये कोणकोणते टॉपिक, सब टॉपिक आहेत ते पहा. शिवाय याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक प्लेलिस्टची लिंक दिली आहे. आपण यापूर्वी अभ्यास कसा करायचा, त्याशिवाय नोट्स कशा बनवायच्या, सेशनल एक्झामसाठी तयारी कशी करायची, अशा सगळ्या विषयांवरती व्हिडिओ बनवलेले ते एकाच ठिकाणी प्लेलिस्टमध्ये देते, ते व्हिडिओ पहा. आता लक्षात ठेवा, पाच दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळं काही सविस्तर सांगता येत नाही, म्हणून आपण या ठिकाणी सिलेबस डिस्कशन आणि तुम्हाला वन टू वन डाऊट देखील विचारता येत नाहीत, म्हणून आपण एक पेड वेबिनार या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच्या ऑलरेडी डी फार्म आणि बी फार्मची एक एक बॅच झालेली आहे, विद्यार्थ्यांचा चांगला फीडबॅक होता.
तर त्या वेबिनारला तुम्हाला अटेंड करायचं असेल, वेबिनार पेड असेल, तुम्ही इंटरेस्टेड असाल तर खाली व्हॉट्सॲप ग्रुप दिलेला आहे, तो जॉईन करा. तिथे वेबिनारबाबत माहिती दिली जाईल. आणि लक्षात ठेवा, एकदा प्लेलिस्टमध्ये जे व्हिडिओ दिलेले आहेत अभ्यास कसा करायचा, सिलेबस वगैरे या बाबतीत, ते व्हिडिओ पहा. आणि अजून यापेक्षाही डिटेल्स तुम्हाला माहिती हवी असेल किंवा काही डाऊट असतील ते वन टू वन मला विचारायचे असतील तर मग वेबिनारला तुम्ही येऊ शकता. बाकी मी माझ्या परीने यूट्यूबवरती जितकी सविस्तर माहिती देता येते ती दिलेली आहे. तुम्ही जर सिलेबसचा व्हिडिओ पाहाल ना, सिलेबस देखील डिटेल डिस्कस केलेला आहे. पण लक्षात ठेवा, पाच दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये किती जरी सांगितलं तरी जो पर्सनल तुमचा डाऊट असतो तो वन टू वनच सॉल्व्ह होऊ शकतो. त्यामुळे तुमची इच्छा असेल तर तिथे जॉईन करू शकता. त्या वेबिनारमध्ये आपण स्टडी कसं करायचं, सिलेबस कसा आहे तुमचा, नोट्स कशा बनवायच्या, जीपॅटसारखी एक्झाम, नायपरसारखी एक्झाम असेल, या ज्या एक्झाम आहेत पुढे एम फार्मसाठी, त्याशिवाय जी काही तुमच्या डिप्लोमाची एक्झिट एक्झाम आहे, या सर्व बाबतीत आपण सविस्तर बोलतो. आणि शेवटी तुमच्यासाठी एक अर्धा ते एक तास डाऊट सेशन देखील असतो. आणि एक तासाचा वेबिनार म्हटलं तरी तुमचे डाऊट सॉल्व्ह करत दीड दोन तास देखील आपला वेबिनार चालतो. मी माझ्या परीने हंड्रेड पर्सेंट तिथं देत आहे. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तो वेबिनार देखील अटेंड करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप ग्रुप दिलेला आहे, तो जॉईन करा. तिथे अभिजित सर तुम्हाला वेबिनार कधी होईल, काय होईल, किती फी आहे वगैरे याची सविस्तर माहिती देतील. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.